नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल ते लहित रस्त्याचे काम निकृष्ट असल्याच्या तक्रारीची. नगरसूल ते रहित रस्त्याचे काम जिल्हा परिषद निधीतून सुरू आहे. मात्र WBMसाठी अर्धवट खडी टाकून त्यावर माती मिश्रित मुरूम टाकण्यात आल्याची तक्रार येथील सुभाष निकम यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे पत्राद्वारे केली आहे. तीव्र पाणी टंचाई असताना रस्त्यावर पाणी न टाकताच अर्धवट खडी व माती टाकून हे काम ठेकेदार निकृष्ट पद्धतीने करत असल्यामुळे येथील परिसरातील ग्रामस्थांनी निकृष्ट दर्जाचे काम व माती निदर्शनास आणून देत काम बंद पाडले असून रस्त्याच्या कामाची चौकशी करण्याची मागणी अधिकाऱ्यांकडे केली आहे. येवला ग्रामीण न्यूज, येवला.
सांग बाई, मातीत बांधित आहे का? मातीत आहे का? ही बाय माती बाई. याला डांबर कस काय चिटकल सांगा? याला डांबर चिटकल का? डांबर मातीला डांबर चिटकल तर काळ्या माती खडी अर्धी WBM ची खडी राहिलेली उरलेली, ही उरलेली खडी आता तुम्ही वापरित्या म्हणजे WBM ला पूर्ण खडी का वापरली नाही?
खड्डे तसेच काय ते दोन मोडा.
ते खड्डे तसेच.
माती मुरुम.
आणि ही माती बघा ना.
माती टाकली.
हे माती माती बघा, हा मुरुम आहे का माती आहे त्याला कळत का? हा बाई, हा संपूर्ण माती, पूर्ण माती, माती तो WBM करतात का? पुढं आणखी लहित नगरसूल रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे. सदर कामावर आतापर्यंत ज्युनियर इंजिनियर किंवा डेप्युटी इंजिनियरची आतापर्यंत व्हिजिट सुद्धा नाही. या कामावर WBM करताना संपूर्ण मुरुम वापरायच्या ऐवजी पूर्ण मातीत त्यांनी टाकलेली आहे. माती टाकून पाणी थेंबभर पाणी सुद्धा त्याच्यात वापर केलेला नाही आहे. फक्त एक ट्रॅक्टर आणला आणि एक फक्त एक चक्कर मारला आणि म्हणजे पाण्याचा सुद्धा वापर केला नाही. आणि जी WBM साठी जी लागणारी खडी राहते ती अर्धी खडी उरवलेली, म्हणजे पाऊन ब्रास एका ट्रॅक्टरमध्ये खडी येते, त्याची ती अर्धी खडी रोडच्या खाली आहे. आणि आता त्याच्यावर तुम्ही BBM करू राहिले म्हणजे याचा अर्थ काय? WBM ची खडी तुम्ही अर्धी उरून तीच BBM साठी वापरू राहिले म्हणजे मग BBM ची खडीचं तुम्ही काय करणार त्याचे आणि शिवाय बिल आधीच काढून घेतलेलं आहे.
पेपर दैनिक लोकमतला दोनदा पेपरला दिलं तर याची कोणी डेप्युटी इंजिनियर कोणी दखल घेत नाही. याची ताबडतोब चौकशी करा 2 दिवसात, नाही तर आम्ही रस्ता रोको करणार आहे. हा, आम्ही रस्ता रोको करून उपोषणाला बसू. सदर कामाची तातडीने चौकशी करायची आणि सदर काम पुन्हा त्वरित रिपेअर करून दिलं पाहिजे, नाही तर सुरुवात पुन्हा कामाची करून त्या कामाची पूर्तता करावी आणि तोपर्यंत एकही रुपया ठेकेदाराला बिल देण्यात येऊ नये. दिल्यास ती सर्व जबाबदारी मुख्य कार्यकारी अभियंता, उपअभियंता व त्या जिल्हा परिषदची जबाबदारी राहील.